हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तिकडं गायत्री, दिनेश, योगेश आणि बाबा सगळेजण बोलत बसलेले आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि मी करत आहे स्वयंपाक. गायत्री आतापर्यंत मदत करत होती किचनमध्ये, पण बाबा आल्यानंतर थोडा वेळ बोलत बसलेले आहे. आणि बाहेर फटाके वाजवणं हे पण चालूच होतं त्यांचं. म्हणजे गायत्री, दिनेश, योगेश, म्हणजे दिनेशला एकट्यालाच करमत नव्हतं 2-3 दिवस झालं, कारण वेदिका आणि आजी आल्या दिवशी ना खूप मस्ती केली सगळ्यांनी, फटाके वगैरे लावले आणि ते परत गावी गेले. मग नंतर एकट्याला त्याला लावायचं मनही झालं आणि तसेच फटाके आणून ठेवलेले होते. गायत्री योगेश आल्यानंतर मात्र खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि इकडं फराळाचंही दिलेलं आहे, म्हणजे बाबाही आलेले तर म्हणजे सगळेजण फराळ करा. लाडू, करंजी, अनारसे, बुंदीचा लाडू सगळंच दिलेलं आहे, खारा बुंदी वगैरे आणि पोह्याचा चिवडा हे योगेशला खूप आवडतो. तर सगळ्यांनी फराळ करून घेतलेला आहे. गायत्री आलेली आहे मदतीला किचनमध्ये, तर म्हणजे निवांत बोलत बसा बाबांशी, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. आणि इकडे यांना काय पाहिजे, फराळीचं सगळं दिलं, पण पोह्याचा चिवडा इतका छान लागत आहे की तेच खायला घेतलं, बाकीचं सगळं आणून ठेवलेलं होतं, कारण मुलांना चटपटीत वस्तू खूप आवडतात. आणि मी इकडे चपाती बनवत आहे, तोपर्यंत गायत्री इकडे ताक करत आहे. म्हणजे बिना ताकाचं जेवण कुणाचंही होत नाही. असं म्हणतात की रात्रीच्या वेळी ताक पिऊ नये, पण दिनेशचे पप्पा आणि बाकीचे सगळ्यांना ताक खूप आवडतं. ते रात्र असो काही सकाळ असो दुपार असो चालतं त्यांना. तर का ताक करून ठेवलेला आहे, गायत्री जेवायला वाढून घेत आहे, स्वयंपाकी झालेला आहे. आणि हे पण आलेले आहेत, फ्रेश होऊन बसलेले आहेत निवांत TV पाहत. म्हणजे कुणाचं बोलणं चालू आहे, कोणी रेस्टच घेत आहे, कोणी काहीच करत आहे, चालू आहे त्यांचं त्यांचं बाहेर. तोपर्यंत आम्ही इकडे जेवायला वाढलेलं आहे. तर जेवणामध्ये चपाती, भाजी, पनीरची भाजी बनवायची होती, पण पनीर लवकर आलं नाही, त्यामुळे राहूनच गेलेलं होतं. नंतर मी मिक्स भाजीच बनवलेली होती, चपाती वगैरे हेच बनलेलं होतं. तर सगळ्यांचे जेवणे खाणे झाले आणि सगळ्यांना मी अंथरुणं वगैरे टाकून दिले, सगळेजण झोपलेले होते. नंतर मी भांडे वगैरे क्लीन करूनच झोपले, कारण किचनमध्ये खूप जास्त भांडे झाले होते रात्री. आणि हे करता करता रात्रीचे 11 वाजलेले होते. आणि सकाळी परत मी लवकरच उठलेले आहे. म्हणजे आज गायत्री योगेश परत जाणार आहेत आणि गावाकडे जायचं आहे त्यांना, त्यामुळे थोडंसं लवकर उठलेली आहे आणि सगळी मॉर्निंगची कामं वेळेत आवरलेली आहेत. आता स्वयंपाक मी करत आहे. तर आज पनीरची भाजी बनवणार. आज फायनली मुहूर्त लागलेला आहे. काल दिनेश लवकर आणलेला नाही आहे, त्यामुळे रात्री मिक्सच भाजी बनलेली होती. तर कांदे इथले संपलेले होते, तर तिकडच्या रूममधून मी घेऊन आलेले आहे. आणि कांद्यावरचा पाचोळा काढून थोडे कांदे मी इथे स्टँडमध्ये लावून ठेवते आणि बाकीचे मी भाजीला घेत आहे. म्हणजे अगोदर मी पनीरच्या भाजीसाठी ग्रेव्ही बनवणार आहे, त्या हिशोबानेच कांदे इकडे थोडेसे जास्तच घेतलेले आहेत. मी अगोदर साल काढून घेतले आणि कांदे धुवून घेत आहे आणि सगळे कांदे चिरून घेते. म्हणजे जास्त बारीक चिरण्याची काही गरज नाही आहे, कारण याची ग्रेव्हीच बनणार आहे. तर सगळे कांदे धुवून घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले, 3-4 हिरव्या मिरच्या पण मी घेतलेल्या आहेत आणि काजू पण घेतलेले आहेत ग्रेव्हीसाठी.
आणि इकडे सगळे कांदे मी धुवून घेतलेले आहेत. गायत्री आणखीन उठलेली नाही आहे, म्हणजे गायत्रीना लवकर उठत नाही, रात्री लेट झोपते आणि मग सकाळी लेट उठते. असं जे रात्री 12-1 वाजेपर्यंत त्यांचा अभ्यासच असतो आणि परत मग <laughs> सकाळी थोडंसं लेटच उठतात सगळेजण. योगेश पण आणखीन उठलेला नाही आहे. दिनेश मात्र लवकर उठतो कारण सवय आहे त्याला आणि गॅरेजला गेलेला आहे तो. तिकडे मी कांदे, टमॅटो सगळंच धुवून घेतलेलं आहे आणि चिरून घेते अगोदर मी. म्हणजे ही सगळी तयारी झाली, ग्रेव्ही बनवत ठेवते तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. म्हणजे खूप जास्त कामं आहेत आणि देवपूजा करायची आहे, सगळीच कामं आहेत. तर आता एक एक करूया. म्हणजे भाजी बनली मग नंतर चपाती किंवा पुरी बनवणार आहे. पुरी ना खूप छान लागते या भाजीसोबत, पण दिनेश, योगेश, गायत्री तिघंजण खातील. परत मला बाबांसाठी आणि यांच्यासाठी भाकरी किंवा चपातीच बनवायची आहे. तर म्हणलं एकसारखंच बनवूया, म्हणजे यामध्येच वेळ जास्त जातो. तिकडे कांदे बघू शकता तुम्ही, मी एकात फक्त 4 फोडी केलेल्या आहेत आणि कांदे चिरून घेतले सगळे. मी पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये घेऊया 2 ते 3 चमचे तेल आणि हे तळलेलं तेल आहे, जे रेसिपी तळले आम्ही ते राहिलेलं तेल मी तसंच भरून ठेवलेलं होतं डब्यामध्ये, तर तेच तेल घेतलेलं आहे भाजीमध्ये. तर इकडे 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, यामध्ये मुठभर काजू टाकलेले आहेत आणि कांदे पण इकडं एका ताटलीत काढून ठेवले. म्हणजे काजूचा कलर थोडासा गोल्डन ब्राऊन व्हायला लागला की मग कांदा टाकलेला आहे. परतून घेऊया कांदे जोपर्यंत की परतत आहेत तोपर्यंत मी टोमॅटोही चिरून घेते इकडं आणि 2-3 हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. सुक्या मिरच्याही टाकू शकता, म्हणजे कलर छान येतो, पण मी इकडे हिरव्या मिरच्याच टाकलेल्या आहेत 2-4 आणि टोमॅटोही इकडे मी चिरून घेतलेले आहेत. म्हणजे जास्त बारीक काही चिरण्याची गरज नाही आहे, <laughs> थोडंसं मी एका 2-4 भाग केलेले आहेत कारण ग्रेव्हीच बनणार आहे याची. तर इकडे टोमॅटोही टाकले मी, संग संग परतून घेतलेला आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेले आहे आणि 2 चमचे मी धना पावडर टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि छान परतून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅस मध्यम केलेला आहे कारण हे पॅन जाड आहे ना, त्यामुळे करपण्याची तर भीती नाही. फुल गॅसवरती व्यवस्थित बनणार नाही, एकदम काळपट होईल, त्यामुळे गॅस मध्यम केलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. तेल सुटेपर्यंत छान हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी कणिक मळून ठेवते चपातीसाठी आणि 1-2 वेळा हा मसालाही मी परतून घेतलेला आहे आणि झाकून ठेवूया. आणि इकडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पीठ मी चाळून ठेवलेलं आहे, राशनच्या गव्हाचं पीठ आहे ना, त्यामुळे तितकं व्यवस्थित आलेलं नव्हतं, चपाती व्यवस्थित बनत नव्हती. नंतर मी पॉकेटचं पीठ आणून मिक्स केलं आणि सगळे पीठ चाळून छान मिक्स करून मी ठेवलेले आहेत, कारण सणावारामध्ये घाईगडबड खूप असते आणि पाहुणे वगैरे आल्यानंतर तर ही कामं करण्यामध्ये वेळ भरपूर जातो. एकतर ऑलरेडी खूप सारी कामं होऊन जातात, आपली रेग्युलर कामं परत एक्स्ट्राची लागतात, म्हणून मी ही सगळी कामं म्हणजे सगळी तयारी मी अगोदर करून ठेवलेली होती, पीठ वगैरे चाळणं. आणि तसं तर गव्हाचं पीठ खूप जास्त उडतं, पूर्ण किचनवरती पीठ पीठ होतं चाळल्यानंतर, म्हणून जेव्हाही गव्हाचं पीठ दळून येतं मी अगोदर चाळून ठेवत असते. तर इकडं पीठ घेतलेलं आहे मी आणि यामध्ये टाकलेले थोडंसं मीठ छान मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून छान असं थिक हे कणिक मळून ठेवायचं आहे, जे जोपर्यंत की भाजी बनेल तोपर्यंत कणिक पण छान भिजली जाईल. आणि गायत्री आणि योगेश थोड्या वेळात जायला निघणार आहेत गावाकडे, म्हणजे छोट्या मामाकडे <laughs> जाऊन येणार आहेत, कारण आज परत त्यांना गावाकडे जायचं आहे. गायत्रीला जास्त दिवसाची सुट्टी नाही आहे, रविवारी ती परत जाणार आहे पुण्याला, म्हणून परत जायची घाईगडबड गायत्री करत आहे. म्हणजे पॅकिंग वगैरे खूप असतं ना, त्यामुळे <laughs> ती घाईगडबड खूप करत आहे, म्हणून आज गावाकडे जाऊन येणार आहे. जे छोट्या मामाला मामीला भेटून ते परत येतील लवकरच आणि जेवण करायला इकडेच येणार आहेत. इकडे मसाला बनवून तयार झालेला आहे. आता गायत्रीलाही बोलवलेलं म्हणजे उठवलेलं आहे, कारण जास्त लेट झोपत आहे ती. पण म्हणलं आज गावाकडेही जायचं आहे, आंघोळ वगैरे करून घ्या, चहा घ्या आणि थोडीशी माझी मदत पण करा, म्हणजे मलाही एकटीला लेट होतो ना. आणखीन देवपूजा मी केलेली नाही. गायत्रीला तेच म्हटलं किचनमध्ये काही मदत करू नका, पण आंघोळ करून चहा घ्या आणि देवपूजा करून घ्या, कारण आता मला स्वयंपाकाला लेट होईल आणि बाकीची कामं खूप सारी आहेत, ते पण मला आवरायची होती. कारण आज गायत्री जाणार तर थोडंफार फराळाचंही मला पॅक करायचं आहे, नंतर खूप गोंधळ होतो ना, तर जोपर्यंत की ते गावाकडून येतील तोपर्यंत मी सगळी पॅकिंग करून ठेवते. तर गायत्री आलेली आहे आणि कातर मी तिकडे ठेवलेली होती, कारण सूर्यनं जमतच नव्हते पॉकेट खोलायला, कातर घेऊन आलेली आहे. तर इकडं मी पनीर अगोदर काढून घेते आणि पनीर मी तळून आज भाजी बनवणार आहे. म्हणजे अगोदर जेव्हा ही रेसिपी मी शेअर केलेली होती पनीरच्या भाजीची, तेव्हा तुम्ही म्हणत होता ताई पनीर ना गरम पाण्यामध्ये टाकून ठेव किंवा तळून घ्यायचं भाजीसाठी, पण मी तसं टाकलं होतं, पण तशी पण भाजी खूप छान बनलेली होती. पण आज म्हणलं तुम्ही जसं म्हणलात तशा पद्धतीनं करूया, पनीर तळून घ्यायचं. तर गायत्रीला अगोदर मी चहा बनवून देते आणि इकडं हे जे मसाला आहे ना ते पण छान बनलेला आहे, ताटलीमध्ये काढून ठेवला म्हणजे लवकर गार होईल ते. तोपर्यंत मी इकडं पनीरचे तुकडे करून घेतले, म्हणजे छान छोटे छोटे क्यूब मी इकडं करून घेतलेले आहेत पनीरचे. आणि हा मसाला मी गायत्रीला वाटण्यासाठी सांगितलेला आहे, म्हणजे मिक्सरला गायत्री मसाला काढून देईल, तोपर्यंत मी बाकीची तयारी चहा वगैरे करणं. आणि दूध हे आणखीन आलेलं नाही आहे, तर आज योगेश गेले दूध आणण्यासाठी, म्हणजे दिनेश किंवा दिनेशचे पप्पा आज घरी आले नाहीत आणखीन, तर म्हणलं योगेशला घेऊन या दूध, तर योगेश दूध घेऊन आलेले आहेत. आणि इकडं हे जे पनीर आहे ना मी छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि पनीरचे तुकडे टाकलेले आहेत, म्हणजे पनीर तळून घेते आणि याच कढईमध्ये मी भाजीलाही तडका देणार आहे. आणि ही नॉनस्टिकी कढई आहे, काही चिटकण्याची हे नाही आणि जाड पण आहे, खूप छान आहे, आगारो कंपनीची आहे. तुम्हाला ही कढई घ्यायची असली ना लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईल. खूप छान क्वालिटी आहे कढईची, म्हणजे कसली भाजी करपणार नाही आहे आणि खूप छान बनते, म्हणजे चिटकायची भीती नाही, करपण्याची काही टेन्शन नाही, खूप छान बनतं सगळं. तर इकडं पनीर मी छान तळून घेत आहे, आलट पलट करत तोपर्यंत गायत्री ग्रेव्ही बनवून देत आहे. दूध पण आलेलं, दूध आणखीन गरम करायचं आहे, पण इकडच्या बर्नर मी भात बनवून ठेवला, इकडे मी भाजी बनवत आहे, तर मला असू दे तोपर्यंत. आणि इकडे गायत्रीला मी भांडे काढून देत आहे, तिला भेटतच नव्हते भांडे. आणि हे जी ग्रेव्ही बनवत आहे ना 2 बॅचेसमध्ये ती बनवत आहे, कारण थोडासा जास्तच मसाला इकडे बनलेला आहे. आणि इकडे बघू शकता पनीर पण एकदम छान तळलेलं आहे. तर आता एका ताटलीमध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये मी तडका देणार आहे. तर सगळंच पनीर मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेले तळलेलं, आणि असंच खायला मुलांना खूप आवडतं, म्हणजे दिनेश असो योगेश असो ते क्यूब ना खायला छान लागतात त्यांना, तेच खायला घेतलेले होते. आणि इकडं दूधही मी शोधून घेते आणि गरम करायला ठेवते, कारण जास्त वेळ दूध असंच ठेवलं ना खराब होतं ते. कारण एकतर आणायला लेट करतात हे मुलं, लवकर कधी लवकर येतं कधी लेट येतं आणि तिथंच दुकानात ठेवल्या ठेवल्या ते गरमीनं खराब होतं, म्हणून मला अगोदर गरम करायला ठेवूया. दूध पातेल्यात काढलेले, म्हणजे संग संग खूप सारी कामं इकडं होत आहेत, कारण मॉर्निंगला खूप गोंधळ असतो ना, सगळ्यांचा आवरायचं असतं. तर असं इकडं मी पनीरची भाजी बनवत आहे. आता ह्याच कढईमध्ये मी आणखीन 1 चमचा तेल घेतलेलं आहे, कारण अगोदरच खूप सारं होतं. 1 ते 1.5 चमचा जिरं टाकलेले, जिरं थोडंसं जास्त टाकलं मी आणि लाल मिरची पावडर टाकलेले 1 चमचा, म्हणजे कलर छान येतो भाजीला, टेस्ट पण छान येतो. आणि संग संग मी ग्रेव्ही टाकलेली आहे, म्हणजे मसाला जास्त करपू द्यायचा नाही आहे. ग्रेव्ही टाकून छान मी मिक्स करून घेतलेला आहे आणि जितकं पाहिजे तितकं पाणी टाकायचं आहे. म्हणजे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि अगोदर ही ग्रेव्ही ना थोडा वेळ शिजू द्यायची आहे छान, म्हणजे पाणी न टाकता. आणि हे जे भांडे आहेत ना आता मसाला बनवलेले तेच मी धुवून घेणार आहे. म्हणजे कोमट पाणी यामध्ये टाकते थोडंसं आणि सगळे जे मसाला लागलेले भांडे आहेत ना ते सगळं घेत आहे मी एका भांड्यामध्ये काढून आणि सगळं हे भाजीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे वाटोळी होणार नाही हा मसाला वगैरे. तर इकडं पाणी टाकलेलं आहे मी 1 ते 1.5 गिलास, म्हणजे छान अशी ग्रेव्हीदार भाजी मी बनवणार आहे. आणि एकदम थिक केली तरी पण बघा आता चपाती असो, पुरी असो किंवा भात असो सगळ्यासोबत चालते, म्हणून 1 ते 1.5 ग्लास कोमट पाणी टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकले मी पनीरचे तुकडे, छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता टाकूया यामध्ये एक इम्पॉर्टंट वस्तू, म्हणजे काय तर दुधावरची साय. यानं ना भाजीला टेस्ट खूप छान येतो, छान क्रीमी क्रीमी टेस्ट येतो. तर इथं 1 ते 1.5 चमचा साय टाकलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून वरतून टाकायची आहे आणि 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. याचा फ्लेवर खूप छान येतो भाजीमध्ये. कोथिंबीर टाकलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि कसुरी मेथी 1 ते 1.5 चमचा मी टाकलेला आहे. आणि बस भाजी <laughs> बनलेलीच आहे. आता छान मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ झाकून ठेवूया. भाजी बनलेली आहे, दूध पण गरम झालेलं आहे. तर अगोदर मी चहा बनवून घेते, कारण गायत्री लेट उठली ना त्यामुळे चहा पण मी बनवलेला नव्हता. विचार केला की गायत्रीसोबत घ्यायचा, पण गायत्री खूपच लेट उठली आज, त्याच्यामुळे मला पण आज चहा भेटलेला नाही आहे. तसं तर मी सकाळी सकाळी डिकाशन चहा घेते, दुधाचा चहा घेत नाही, पण ताजं दूध आल्यानंतर मात्र एक वेळा चहा बनतो, तेव्हाच मला पिल्यासारखं होतं आणि असं वाटतं की दिवसाची सुरुवातच आता झालेली आहे. आणि योगेश पण चहा घेतात, तर 3 कप चहा बनलेला आहे, कारण दिनेश घेणार नाही चहा वगैरे, दीपक दिनेश दोघंही घेत नाहीत, पण योगेशला गायत्रीला सवय आहे चहाची. तर इकडं गायत्रीला आणि योगेशला चहा दिलेले आहे, तोस पण दिलेले आहेत आणि मी पण चहा घेतलेला आहे. म्हणजे वार सांगितलं, आजचा वार गुरुवार आहे, माझा उपवास आहे, मी फक्त चहा घेते. तर योगेशला आणखीन थोडासा चहा देत होते, म्हणजे तोस आहेत ना त्यासोबत थोडासा चहा जास्त लागतो, पण नगं मामी तुमचा गुरुवारचा उपवास आहे, तुम्ही चहा घ्या म्हणत होते. तर इकडं घेतलेला आहे मी पण चहा. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. आणि तोसही मी असेच कवरमध्ये पॅक करून ठेवते, म्हणजे हवा लागल्यानं काय होतं ते नरम पडत आहेत, म्हणून मी ते छान पॅक करून ठेवलेले आहे. डब्यात काढून ठेवलं तर ठीकच आहे, पण आता सगळ्या डब्यामध्ये काहीतरी काही ठेवलेलं आहे दीपावलीचा सगळा फराळ, त्यामुळे कुठलेही डबे रिकामे नव्हते, म्हणून मी तसंच कवर पॅक करून ठेवलेलं आहे. थोडासा पसारा झालेला आहे बघू शकता इकडं, तर नंतर काढणार आहे. अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते, कारण थोड्या वेळात गायत्री योगेश गावाकडे जायला निघतील, मग <laughs> म्हणलं अगोदर स्वयंपाक बनवून घ्यायचा. म्हणजे सगळ्यांचं जेवणं खाणं झालं की मग निवांत मी माझी कामं आवरत बसते दिवसभर.
तर इकडं गायत्री आत्ता आलेली आहे, तर गायत्रीसाठी चहा ओतून दिलेला आहे मी आणि माझ्यासाठी इकडं चहा म्हणजे थोडासा चहा राहिला होता, आणखीन थोडासा चहा बनवलेला आहे इकडं, कारण तो सोबत थोडासा जास्त लागतो म्हणून मी गायत्रीलाही दिलेला आहे, मी पण घेतलेला आहे. तर चहा वगैरे घेऊन झालेला आहे, भाजी पण बनलेली आहे. तोपर्यंत आता चपाती बनवायला घेऊ. पॅन घेतलेले, पॅन गरम करायला ठेवते. कणिक पण मी आणखीन एक वेळा थोडंसं तेल लावून छान मळून घेतलेलं आहे आणि संगसंग चहा पण घेत आहे. निवांत चहा पीत बसेन ना, लेट खूप होतो यामध्ये आणि तसं तर ऑलरेडी आज लेट झालेलाच आहे. वेळेत उठले तरी पण बघा एक्स्ट्राची कामं खूप सारी होऊन जातात, त्यामध्ये कसा वेळ जातो समजत नाही. तर चहा पीत पीत इकडे चपाती मी बनवत आहे. लाटी करून घेतली, त्याला पूर्णपणे तेल लावायचे, थोडंसं पीठ टाकायचं आहे, सुकं पीठ, आणि चपाती लाटून घ्यायची. जितकी पातळ पाहिजे तितकी छान फुलली जाते आणि छान पुरदे पुरदे निघतात. चपाती गार झाल्यानंतर खूप छान नरम बनवून राहते. तिकडे लाटी मी अशा प्रकारे तीन पदरी केलेली आहे. आता लाटून घेऊया. पॅनवरती थोडंसं तेल टाकून ही चपाती टाकायची आहे आणि आलट पलटकर सेकून घ्यायचं आहे. योगेशची अर्जाऱ्या सुरू आहे, तर म्हटलं आंघोळ करा, म्हणजे योगेशला आणि गायत्रीला आंघोळ घालायची आहे. तर म्हटलं चपात्या बनवून घेते आणि मग तुम्हाला आंघोळ घालते, कारण लेट उठलं नाही दोघंजण, त्यामुळेच मला पण लेट झालेला आहे. तर योगेश तरी तसं तरी गार पाण्यानेच आंघोळ करतात जसं दिनेश करतो. गायत्रीला मात्र गरम पाणी लागतं म्हणून इकडे पाणी मी गरम करून ठेवलेलं आहे. तर मला अगोदर किचनच्या कामापासून फ्री होते आणि मगच गायत्रीला आणि योगेशला आंघोळ घालणार आहे. आणि देवपूजाही राहिलेलीच आहे ना, अगोदर कुठलं करू आणि नंतर कुठलं करू सुचतच नाही आहे मला, कारण सगळ्यांचंच वेळेत करणं गरजेचं आहे. कारण गायत्री योगेश गावाकडे जाणार, बाबांचे आंघोळ आणखीन झाले नाही, जेवण खाणं त्यांचं आहे आणि घरची कामंही वेळेत करणं गरजेचं आहे, कारण ही कामं करायला लेट झाला ठीक वाटत नाही. तिकडे चपात्या बनलेले, तर म्हणलं अगोदर जेवण करा सगळेजण. दिनेश पण जात आहे बाहेर, तर म्हटलं अगोदर दिनेश आणि योगेश जेवण करतील आणि मग त्यानंतर टिफिन मी भरून देते त्या दोघांचं आणि बाबांचंही आवरेल तोपर्यंत त्यांच्यासाठी ज्वारीची भाकर मला करायची आहे, कारण चपाती ते खाणार नाहीत. आणि मला पुरी पण बनवायची होती, पण योगेश म्हणत होते तेलकट नको, पुरी नको मामी, मग फक्त चपात्याच बनवा. तर ठीक आहे म्हणलं, आता चपात्याच बनवत आहे मी इकडं. तर इकडं पनीरची भाजी चपाती बनलेली आहे. तर अगोदर दिनेशला आणि योगेशला जेवायला वाढलेले, एकाच ताटामध्ये दोघंजण जेवण करतात. दीपक आल्यानंतर असंच आहे, दोघांचं जेवण एकाच ताटात होतं, म्हणजे मला वेगळी ताटली घेण्याची गरज नाही आहे. आणि इकडं मी सगळ्या चपात्या बनवून घेते आणि संग संग भाकरी पण मी करणार आहे. म्हणजे सगळ्यांचं एक वेळचं जेवण झालं की मग दुसरी कामं करायला मी फ्री. तर इकडं हे योगेशला आणि गायत्री, गायत्री नाही आणखीन, गायत्री आंघोळ झाल्यानंतर जेवण करेल. योगेश आणि दिनेश दोघंजण जेवण करतील, कारण यांना बाहेर जायचं आहे, घाईगडबड खूप आहे यांना. तर म्हणजे जेवण करा. आणि तर रसगुल्ले मी ठेवलेले होते, म्हणजे रसगुल्ले ना आणला तेव्हा मी फ्रीजमध्ये ठेवले होते, पण खूपच गार झाले ते. दिनेश म्हणत होता मम्मी खूप गार होत आहे ते, तर बाहेर काढून ठेव. तर मी कालच ते बाहेर काढून ठेवले, गायत्रीनं खाल्लेलं पण होतं ना. आज बघायला गेलं तर रसगुल्ले खराब झालेले आहेत बाहेर ठेवल्यामुळे. तर सगळे रसगुल्ले मी टाकून दिले, कारण ते वेस्टच झालं बाहेर ठेवल्यामुळे. तर असू दे म्हणलं. आता इकडं बाबांना आंघोळीला पाणी दिलेलं आहे, कारण गायत्रीला मी निवांत आंघोळ घालणार आहे, मला लेट झालेला आहे आज.
अगोदर मी स्वयंपाक करते आणि सगळ्यांचं जेवण खाणं झालं तर निवांत गायत्रीला न्हाऊ घालणार आहे. तर म्हटलं परत पाणी लावा, तर गायत्री पाणी लावलेली आहे आणि या दोघांना जेवायला पण वाढत आहे ती. आणि बाबांचंही जेवण झालेलंच आहे. मग नंतर मी गायत्रीला न्हाऊ घातलं आणि इकडं देवपूजा करत आहे ती. आणि आता आम्ही जेवण करू, म्हणजे माझा गुरुवार आहे, गायत्रीने जेवण केलेलं आहे. नंतर मी दही वगैरे खायला घेतलं आणि दिनेशला, म्हणजे दिनेश तर नाही, तो गेलेला आहे कॉलेजला. म्हणजे अगोदर म्हणला की कॉलेजला जायचं नाही, मग नंतर फोन आला आणि तो कॉलेजला गेलेला आहे. तर योगेशला म्हटलं की मामाला दही आणि नारळाचं पाणी नेऊन देऊन या. तर इकडं जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी टिफिन भरलेला आहे आणि यांच्यासाठी नारळाचं पाणी आणि दही मी तिकडंच देत आहे. म्हणजे आता हे नारळ ना ताजे नारळ आहे, म्हणजे झाडाचे तोडून आणले, त्यासोबत ना नळी आलेली आहे ना, ते काढता येतं व्यवस्थित, खूप असे घट्ट आहे. तर <laughs> ते काय सुरी दिलेली आहे जी मोठ्या आकाराची होती आणि यामध्ये जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे, एका बॉटलीमध्ये शोधून काढलं मी. असं योगेश घेऊन जातलं आणि त्यामध्ये जे खोबरं निघालेलं आहे कवळं छान निघतं. बाबांना पण खायला दिलेले, गायत्रीने खायला घेतलेलं आहे आणि मी दही खायला घेणार आहे. मला ना ते खोबरं <laughs> खायला तितकं आवडत नाही, पण छान असतं. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.